अरे पाहुणे ना झोप लागली काय? पाहुणे राम राम.
बस ना आबा,
हा बोल.
बस बस.
कस काय येणं केलं अचानक?
अहो
अरे पाहुणे राम राम.
नमस्कार नमस्कार.
बरं आई, चहा बघ.
चहाच
हा,
अं, बसा की तुम्ही. काय माहिती आहे का
पलीकडे सरकता का मग तिला पण बसता येईल थोडस. <coughs> बस बाई, बस बस बस.
काय म्हणलं, लग्नाची काही बोलणी आहे ना आपली, चौघांच्यातच करून घ्यावा. काय आपापल्यात बोललेलं बरं. चार माणसाच्यात बोलायला गेलं की प्रत्येकाच्या चार बुद्ध्या निघतात.
होतं ना होतं.
यांनी म्हणावं ते करा, त्यांनी म्हणावं हे करा.
ते कसं आहे, लग्न जमून लय दिवस झालंय, आपलं लग्न करून घेऊ म्हणतोय.
हा
आणि काय असेल ते देणं घेणं काय असेल ते लगेच ठरवून घेऊ.
चालतंय की मग. बरं काय तुमच्या अपेक्षा असतील ना स्पष्ट सांगून टाका.
आमच्या नाही अपेक्षा काही. माझं काय म्हणणं आहे, म- आमच्या मुलाचे कपड्याला त्याचं आम्ही बघू, मुलीचं तुम्ही तुम्ही बघा.
चालतंय,
हो
हा
तुमचं तुम्ही करा, आमचं आम्ही करू मानपानच सगळं.
चालेल. आणि राहिलं डीजेचं, आम्ही वरातीचं आमचं बघू, तुम्हाला तिकडलं डीजे तर तुम्ही लावावंच लागेल.
हा नाही कार्यालयात आणि ना आमच्या इकडनं आणता नाही ना, आम्ही आमचं लावतो वाजंत्री काय असेल ती.
हा चालेल.
हा
हा भा भारीच की मग डबल खर्च व्हायचा तर ते एकत्र होऊन जाईल सगळं.
आम्हाला काय म्हणायचंय, अं, तुम्हाला बी अंतर नको ना आम्हाला नको, आपण दोन्हीच्या मध्ये एखादं मंगल कार्यालय बघा,
हा चालेल, काय अडचण नाही.
सोपं जाईन, लय आम्हाला लांब नको यायला.
हा सगळ्याच पाहुण्यांचा विचार केला पाहिजे.
मग
हा
आपण बरोबर मध्यवर्ती ठिकाणी कार्यालय ठेवू, कार्यालय चांगलं बघतो आम्ही आणि जेवण बिवणाची सगळी व्यवस्था करतो.
हा हा चालेल.
हा दोन भाज्या ठेवतो चांगलं, एखादा स्वीट आयटम ठेवतो आणि काय प्यायचं काय असेल थंडगार तसलं ठेवतो एखादं.
तेच बाकी. हा बाकीचं नका काय गोत गोंधळ घालू, थंड ठेवा.
बरं, चला आपण रानात चक्कर आणून येऊ.
चालतंय. बरं अजून काय म्हणणं आहे का तुमचं?
नाही आमचं नाही काय म्हणणं.
काय नाही ना?
काय नाही काय काय नाही.
मग ठरल्याप्रमाणे करून टाकतो.
हा हा
काय चुकलं मागलं सांभाळून घ्या आणि काय असेल तर स्पष्ट फोनवर सांगा आम्हाला. हा चालतंय.
हो हो त्यात काय.
बरं चला येऊ रानातून जाऊन मग. काय काय प्रत्येकाला आता यादी काढायला लागती, कोण राहिलं तर परत रुसवा फुगवा.
चला चला, लय अवघड.
हा तुमच्या घरचं पहिले आमचं बी लग्न आहे, आता शेवटचं लग्न आहे आमचं.
हम्म
हम्म घेतो बघून आता आम्ही बरं का.
हा
चालतं चालतं चालतं.
आपलं चहाचं उर काय सांगा त्यांना, म्हणजे निघतो आम्ही.
पहा बरं चहा झालाय का?
हा चालतंय.
या घरातच या.
हो या.
उतर. ये. आई, ताट आण ना वावळायला, ताट वावळायला.
काय रे? हा कोण आहे?
अं, बायको आहे माझी.
बायको?
हा.
आओ बाहेर येता का जरा?
काय काय
पराक्रम बघा पोरांचा.
काय
बायको आहे म्हण त्याची, लग्न करून आलाय.
बायको आहे.
अरे घोड्या, तुझं लग्न आले आठ दिवसावर आणि तू लग्न करून आला?
तीच लय माझ्या गळ्यात आलत म्हणून तर तिला घेऊन आलो आता घरी.
अहो याला,
राम राम राम. अरे त्यांना काय सांगायचं?
ते तुमचं तुम्ही बघा, साखरपुडाच मी बळबळ केला या.
ता तारीख धरली भाऊ, कार्यालय फिक्स झाले.
अहो ते पाहुणं पण आलेलं आहे, रानात गेलेत बघा दोघ जण. आता कसं करायचं?
बघा पराक्रम साहेब, लग्न लग्न करून आलेत.
काय अहो, तुम्ही तरी कुठल्या तोंडाने सांगताय आम्हाला? काय मस्करी चालवली काय?
आम्हालाच माहिती नाही.
लग्न केलं चार महिने झालं परत.
अहो
अरे तुझा साखरपुडा ठरला, आत्ताच बोलणी झाली आमची, काय काय करायचं लागणार
पण मला तुम्ही विचारलं का एकदा तरी?
कोणाला म्हणलं साखरपुडा कोणाची जेव्हा केलाय ते फक्त
मला विचारलं का पोरगी आवडते म्हणून? मी दबावाखाली आपलं गप्प बसलो मी.
अहो, तुमचा दबाव झाला पण आमचं वाटोळ झालं ना इकडं. ही पद्धत असते का?
नुकसान त्यांच्या पोरीच काय म्हणते लोक आता,
अहो पण निदान आधी कल्पना तरी द्यायची. आता हे कसं?
आम्हालाच माहिती नाही आता आमच्या कोणा असं झालंय. याला गाबडायला कळत नाही.
अहो, त्याला कळत नाही पण पोरग तुमचं आहे ना, तुम्हाला लक्ष ठेवता येत नाही का? काय फसवणूक करता का आमची?
अहो आम्हाला काय,
पैसे कशात जेव्हा घेत होता तू? हा ऊसाचे बिल त्याच्या अकाउंटला टाकी ते कुठं उडले त्यांनी हिच्या पायी
अरे तो तोंड उघडायचं ना.
पैसे आहेत की अकाउंटला? तुझं अकाउंटला पैसे आहेत, एवढं उडलेत की मी मला जेवढं लागत होतं तेवढंच घेतलं, तर
हा मग घेतले
तेवढं थोडंच घेतलं मी, मला जेवढं लागत होतं.
का आता कशाला आणले, आता कस काय कळ?
अहो तुमचं ते नंतर बघा, पहिले आता काय करायचं ते सांगा.
आणि चार महिने कुठं होता हे आतापर्यंत काय केलं?
लग्न करून तिकडे ठेवलं होतं, म्हणलं योग्य वेळ आल्यावर सांगावा.
योग्य वेळ साखर पडवस तर झोपला होता काय? आधीच आम्हाला म्हणायचं कोणाची काय काहीच माहिती नाही, यांचं काय करायचं आता?
हो,
अरे लाज वाटती का तुला? लाज वाटती?
हे तुमच्या असल्या पोराला आम्ही आमची पोरगी देणार होय? हा,
अहो बरं झालं लग्नाच्या आधी कळलं आम्हाला. आणि काय नाही आपण बी लाजायचं, सांगायचं सगळ्या लोकांना पोरगच नालायक होते यांचं.
अहो आता मुद्दामूनच सांगू असले कारनामे ह्याचे.
नाही तुम्ही काय सांगू नका, याला ना कामाला पाठवून काय असेल ना तुमचं नुकसान भरपाई साखर पुड्याच खर्च फिर्च झालेला द्यावा लागेल त्यांना आता.
अहो पण आता सगळ्या नातेवाईकांमध्ये बोलणं झालंय
देता येईन की मग,
नाही नाही आमचं पोराचं चुकलंय म्हणायचं, आम्हाला नाही पोरगी द्यायची करा, त्यांचे लक्षण कुठे आम्ही आम्ही सहन करू तेवढं सुद्धा.
आमचं.
आणि देतो सरळ पोलीस कंप्लेंट टाकून याच्या नावावर फसवतात म्हणून.
नाही तसं नका करू. हे
ही बी
सा
ऐक
हाकल कशाला ठेवायची पिसळी इथं?
तू बाई कोणाची काय तुला आमचं पोरग काय माहिती नाही की काढलं आम्ही काय घेतलं नसतं घरात जर आम्हाला आधीच विचारलं असतं तर. या
तुला तरी माहितीये का साखरपुडा झालाय त्याचा? का तुला आणली फसवून? अशीच अजून कोणतरी ठेवली अजून फसवून त्यांनी.
कसं सांगितलंय तिला तरी त्यांनी?
अरे
तिला माहिती आहे सगळं.
होय, तरी तयार झाली.
हा मग आता लग्नाचा दिवस जवळ आल्यामुळे तिला म्हणलं चला आपण आज घरी जाऊ, काय होईल ते बघू.
अरे पण आम्हाला आधी सांगायचं होतं ना, आम्ही करून दिलं असतं. आम्ही कशाला दुसऱ्यांच्या दारात गेलो असतो?
तुम्ही कधी काय माझं ऐकून घेता का?
हे बघा मला तसलं काही सांगू नका आता. मी तर आहे ना, आणि तो मध्यस्थी कुठे त्याला तो जोड्याने आणणार आहे घरी जाऊन मी.
अहो तर आम्हालाच माहिती नाही, आम्ही कशाला साखरपुड्यात खर्च केला असता नाही केला असतं.
अहो माहित नाही ना तर माहिती काढायची आणि मग लग्न जमवायला यायचं. आपल्याच डोंगा खाली अंधार आहे, चाललं सोयरी कराय तुम्ही. आम्हाला तर पटलेलंच नाही यांचं. चला घरी, यांच्याकडे आहे ना बघतो या काय कडे.
चला,
अहो ऐका ना, आमचं
नाही नाही पाच पन्नास माणसं घेऊन येणार आहे संध्याकाळी, अजून गोंधळ वाढवणार आहे आम्ही.
आणि खर्च तेवढं सगळं द्यावं लागेल, आता सांगून ठेवते.
अहो तुमचं बी नाव खरं बघितलं का?
किती ऐकून घ्यावं लागतं तुझ्यासाठी आता हे?
तू एक काम कर, आल्या वाटाने घरी जा, तुला कुठं राहायची तिकडे राहा. आता सध्या तरी घरी येऊ नको. आता तुझं तोंडावर लग्न आलेलं आहे, माणूस किती चिडून गेलाय, काय काय होणार आहे. तुम्ही दोघं इथून हाला आधी,
माघारी कधी येऊ?
ती बघू आम्ही सांगू घ्यायचा का नाही.
ठरवून सांगतो तुला, तू निघ
तू कारस्थान करून यायचं ना आम्ही निस्तारीत बसायचं का?
निघ निघ निघ, थांबूच नको तू आता.
बरं जाऊ दे, जातो मग मी.
जा.
हे चल.
कोणच्या भरोशाने प्रेम करून लग्न केलेत काय नाही यांनी. जा गाडी सोडून बी जा, इष्टी पकड, गाडी बी राहून दे इथंच.
काय करू आता, काय एक एक उद्योग राह नवीन नवीन पाहायला भेटतो.
भांगारवणी करायचं.